कोण कोण आहे लाईव्हला? बापरे, ऋषीच आहे का? मी आवाज बंद केलाय आणि म्हणते कोण आहे एक नंबरला. आता आवाज चालू केला. मी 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 हो का?
मला चॉकलेट का पाठवा.
ऋषी मामा, आम्हाला चॉकलेट पाठवा. सुरूबाई बसली इथंच. अजून दोन नंबरला कोण आहे? आता दुसरा कुठला मामा आहे बघू. अ, त्या दिवशी लाईव्ह घेतली होती, पाणी भरायला लागले होते म्हणून काय जास्त वेळ थांबली नाही आणि नेटचा पण प्रॉब्लेम होता. चला म्हणलं आता घ्यावं थोडं दहा पंधरा मिनिट तरी.
नव्वद हा.
मामा चॉकलेट शोधायला गेला वाटतं.
हम्म.
हम्म, चॉकलेट बघायला गेला हाय का कुठं? हो, पाठवले बघ.
मम्मी, मला हे पाहिजे असं नाही.
हो, असं पाहिजे आता. असं दुकानात भेटते का बघू.
हा.
हम्म, चालेल चालेल, thank you मामा.
लॉलीपॉप
हम्म. हम्म.
खाल्ली.
हम्म.
पोट भरलं माझा. हा. अजून
हम्म.
Ice cream.
Ice cream बास आता. <laughs> अरे फेसबुकचे रिक्स.
आईस्क्रीम.
हा हा, चालेल चालेल, बघते बघते. टाकले तर आता कालपासून व्हिडिओ टाकते. बघितली नाही मी.
तिकडं पण टाकलेत व्हिडिओ आणि इकडं पण. बघा, संध्याकाळी पण टाकणार आहे इकडं. भाचे सरकारांचं काय चाललंय? सध्या आराम चालू आहे त्याचा, म्हणून आम्ही लाईव्हला रात्रभर जागतोय, आता ते आराम करतोय. दिवसाचे आम्हाला कामं करायला सांगतोय. <laughs> है ना?
मम्मी, मला कॅबरेट पावतंय.
हम्म, वडापाव आहे म्हणते. झोपलेत की जागे आहेत? जाग झोपलाय तो.
मम्मी.
झोपलाय झोपलाय. मला त्या दिवशी लाईव्हला अजय दादाची कमेंट आलती, पण मीच बंद केलं. नंतर घ्यावं म्हणलं लाईव्ह, पण नेटचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे काही डबल आली नाही. अरे काही दिवस का नाही? चेहरा दाखव. सॉरी, मी संध्याकाळी आता व्हिडिओ टाकते, आता नाही. लाईट गेली दादा, त्यामुळे. नाही नाही भाऊ, असं काही नाही, कारण माझं छोटं बाळ आहे दीड महिन्याचं. सध्या कामं करून आताच बसले होते, ते झोपले. म्हणलं थोडं लाईव्ह घ्यावं, कारण बरेच दिवस झालं मी लाईव्हला नव्हते ना आणि व्हिडिओ पण टाकले नव्हते म्हणून. आहे लाईट आहे. ही काय माझी मोठी मुलगी. सुरू बघा सुरू. <laughs> बसले.
मम्मी.
हेच लाईव्ह घेत नाही का? हो, घेते घेते, पण सध्या नाही.
मला बाळ दाखव.
धन्यवाद भाच्याचा फोटो पाठवल्याबद्दल.
मम्मी, बा मला बाळ दाखव.
सॉरी सॉरी ऋषी दादा, पाठवते पाठवते. <laughs> ती स्वराच बोलते, मामा बाळ दाखव मम्मी. हम्म.
आता काय?
सुनंदाताई जय भीम. ज्योती जय भीम. ताई जय भीम. कशा आहात तुम्ही? ऋषी दादा हाय. सरडॉन कै कैसा है? स्वराडॉन अच्छा है. खाने का, पीने का, आराम करने का.
आम्ही शिबा करणार का?
हम्म, सगळ्यात स्वराच मस्त आहे.
जाना कुल बिना.
सुनंदा ताईला लाईव्ह कशी काय दिसली बरं? नको राहू दे, वर्षात झालं की पाठव आता. नाही नाही भावा, पाठवते पाठवते, सॉरी.
कारण मी जास्त करून त्याचे फोटो पण नाही काढले. तसे काढलेत माझ्या फोनमध्ये, पण स्टेटस वर नाही टाकले. सुनंदाताई, मुलगा झाला की मुलगी? काही फोटो टाकला नाही ग ज्योती तो. ताई, मुलगा झाला. पहिले दोन मुली येते माझ्या, आता मुलगा झाला. दोन बहिणी एक भाऊ. पोगा झाला पोगा. सध्या ताई लाईव्हला नाही, कारण सिजर झाले, ऑपरेशन झाले, त्यामुळे मग नाही. अभिनंदन ज्योती, thank you ताई. ताई फोटो कुठेच नाही ठेवले, स्टेटसला पण नाही आणि असे टाकले पण नाही. छान झाले ग. हो ना, बहिणीला भाऊ पाहिजे, भावाला बहीण पाहिजे. झाले अठरा तारखेला दोन महिने होतील बाळाला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि कमेंट पण करा. कोण कोण आहे लाईव्हला मला पण जरा समजू द्या. इकडे आज अजय दादा नाही दिसले. ऋषी दादा कुठं गायब झाले बाळ? हम्म. सुनंदाताई, चॅनल मोनिटाईज झालं का? ऋषी दादा काय बोलतेस तायडे? कॉंग्रॅच्युलेशन. मला माहिती असून बी माहिती नव्हते तायडे. घे पुन्हा आनंद अभिनंदन. Sorry, thank you thank you.
शिला जातो.
नाही नाही,
मम्मी, मी शिला जाते.
शिळ झाला त्या म्हणतो बातमी. कालच्या व्हिडिओला अजय दादाची कमेंट आलती बघ. आमचं बाळ रात्रभर जागते आणि दिवसभर झोपते. सिद्धांत जन्मास आले का? हो, सिद्धांत नाव ठेवलंय.
आमचं आता बाळ थोड्याच वेळात उठणार आहे. आम्ही थोड्या लाईव्हला थांबतो आणि नंतर संध्याकाळी व्हिडिओ टाकते. मी पण केली होती की होतं की कमेंटमध्ये नाही बघितलं भावा. अ आले आले थांब. व्हिडिओ टाकते. घरातली काम आणि व्हिडिओचं ते नाही एवढं जास्त जमत आता. पण तरी लाईव्ह घ्यायचा प्रयत्न चालू आहे, बघू काय काय होते. फेसबुकचे एक हे झालंय, ते सांगल मी लवकरच. रात्री की नऊ नंतर बाळ झोपले असेल तर दादा बी विचारत होते. हो का? कोण आलंय बघू, एकच मिनिट.
तिने बोलवले मला खेळायला.
हम्म मला वाटलं अंतरा झाली का काय. बस.
कोण आलंय? पाहुणे आले वाटतं. आली चहा. नाही नाही, मला वाटलं ती साईडची ताई आली ती अंतराच आली की काय. अंतरा नाही आली अजून, येईल आता ती. सध्या अंतराला स्वराला पण कोणाला शाळेत नाही सोडत, त्या दोघीच जाते त्या. अंतराचं पण टायमिंग झालंय, येईलच एवढ्यात. दुपारचे झाले स्कूल. अ स्वरा येते एक वाजता. प्रशांत भाऊ I P S भाची कुठे आहे? अंतरा शाळेत आहे. कशा आहेत भाऊ तुम्ही? आता येईल ती. झाले पाच वाजत आले ना, सात मिनिटांनी येईल अजून. अहो कुठून? कल्याणमधून. कसे आहेस? मी मस्त, तुम्ही कसे आहेत सांगा. स्वरा इकडे ये. ऐ चल ये. ते दार बंद कर, मच्छर येते तिकडून, दार बंद कर. अजून कोण कोण आहे लाईव्हला? दिवाळी झाली, भाऊबीज झाली, बोलवलं नाहीस. नाही सध्या म तेव्हा माझी तब्येत बरी नव्हती. दिवाळी पण अशीच झाली आमची, कारण माझं ऑपरेशन झालं. माझी डिलिव्हरी झाली ना, मुलगा झाला सिद्धांत, त्यामुळं मग काय दिवाळी तर आम्ही केलीच नाही. फक्त मी शंकरपाळी घरी बनवली होती. स्वरा बेटी, स्वरा बेटी आहे. बाकीचं भाऊजीने बाहेरून आणलं होतं विकत, कारण जवळचं तर मम्मी पप्पा म्हणजे असं कोणच जवळ नाही, सगळे गावाकडे येते. त्यामुळे मग इकडं दिवाळी बनवून कोण घेऊन येणार, त्यासाठी मग बाहेरून आणलं होतं. स्वरा आती इकडं ऐ.
आमची ह्या वर्षी हात दमलं लिहून लिहून. बाबा तुझी सवय गेली त्यामुळं. पेढे कधी? कल्याणला या, पेढे काय मस्त जेवण बनवू. पार्टी कधी? या या कल्याणला या. हम्म. मला बिर्याणी पाहिजे. हो ऋषी दादा, नक्की बनवू. खरं मेन म्हणजे सांगायचं, एवढा आनंद झालाय, सगळ्या काही गोष्टी झाल्या. एवढं पंचवीस तीस हजार रुपये गेले डिलिव्हरीला ते. पण मेन म्हणजे पिढ पन्नास रुपयाचे पण आणून खाल्ले नाही ते. स्वतः पण नाही आणि दुसऱ्याला पण नाही. पत्ता माहीत नाही तर मीच कसा येणार? ज्या वेळेला कल्याणला याल भेटायला त्यावेळेला कमेंट करून सांगा. आता आम्ही येऊ शकतो, नसलं भाऊजीला पाठवेल. अंतरा बापरे आली का? हम्म. दीदी आली बघ. पाय देऊ तिकडं. बॉटल डबा ठेव तिकडं आणि ये.
मम्मी तिने डब्बा नाही घेतला.
अं, थांब. इथं फोटो पाठवून अजून बेबीच आणि पार्टी देतो मग वाट बघा. नाही बाबा, असं काय नाही. अं, राजेंद्र भाऊ ओळखले का? हो. कशा आहात तुम्ही? कपडे बदल, हातपाय तोंड धुवून घे.
उद्या सुट्टी.
कशाची उद्या सुट्टी? काय आहे?
आज रविवार, संडे म्हणजे
<laughs> संडे मंडे अजून नाही.
सांगितलंय.
उद्या कशाची सुट्टी आहे? सुट्टी आहे म्हण तिला लगेच. कुठून आहे मी? सॉरी भाऊ, आता बरेच दिवस झालं. आवर जा.
मम्मी तिने डब्बा नाही दातात खाल्ला.
हम्म, जा हातपाय तोंड धु, कपडे बदल. हम्म. अ, मोठी बहीण बघायची आहे का? मोठी बहीण, थांब थांब एक मिनिट. खाली बस इकडे. सिद्धांताची मोठी बहीण.
दाखव अशी काय?
बॅक कॅमेरा चालू आहे.
बाबा, हे काय पाठवलंय?
ते मामा बोलतोय, बाळाचे फोटो पाठवा.
असले फोटो?
असले नाही फोटो पाठव बोलतोय. ठेवते तिकडे. हम्म, कपडे बघ. एकटी जाते आणि येते स्कूल मधून. शब्बास, मोठी झाली तिथून. हो ना ऋषी दादा, जास्त जास्त लांब नाही, जवळच आहे, पण तरी पण ती स्वराला पण हाताला धरून घेऊन जाते. स्वरा एक वाजता येते. इथली ताई ती जेवण बनवून देते ना अंगणवाडीत. खिचडी भात, अ खिचडी, रवा, ते काय काय असत. हा, चणे भेटतात. तर त्या ताईसोबत येते, तर बाजूलाच राहते. आणि अंतरा पाच वाजता येते. पण उद्या शनिवार आहे, रविवार परवा आहे, मग हिला उद्या सुट्टी कशाची? मॅडमचा बड्डे आहे. नाच रे नाच. हा, तिला सुट्टी कधी भेटेल त्याचीच वाट बघते ती. एवढ्या दिवस लायका बंद होती. तेच ना, ऑपरेशन पण झालत. कारण मला स्वतःच घरचंच काम होत नव्हतं, तर लाईव्ह कधी घेणार त्यामुळे.
माझ्या पोरगीनी.
आता अठरा तारखेला दोन महिने होईल डिलिव्हरी होऊन माझी. आणि त्याच्या आधी पण म्हणजे जास्त काय तब्येत बरी नव्हती, त्यामुळे लाईव्हला नव्हती मी.
मी किधर हो?
उठालय बाळ आमचं. बघते आता एक दोन मिनिटं. झोपलं.
मम्मा,
हम्म.
आम्हाला भाजीला काय आहे?
भाजीला वाटाण्याची भाजी, चपाती.
बाबा.
जेवण कर, थोड्या वेळाने मग आपण चहा बिस्किट खाऊ. बरी आहेस का? हो, मी बरी आहे. तुम्ही? येतो का नाही फोन तुझ्या पिकल्या पानाचा?
पण
नाही ना.
हो.
अ स्वप्नताई तर नाहीच दिसली बघ. हम्म. बघू आता कधी येते.
पण
संध्याकाळी जमलं तर. नाही जमणार आज, उद्या येईल एखाद्या वेळेस मी रात्री लाईव्हला. आज मस्त व्हिडिओ टाकल, कारण आज दिवसभर कामावरून घेतले. मी पण बरं आहे. हो का? ज्या वेळेला गरज असेल त्या वेळेला कोण नसतं. चांगलं झाल्यावर, आनंद असल्यावर कोण पण येतं.
दीदी हे बघ.
काय नाही. मला हे समजून नाही आजी दादा काय आज काय आराम चालय काय? वाचली ना चटकाडी. नाही नाही वाचली ना, वाचली वाचली. मला वाटलं स्वप्नात याच्या पिकलेल्या पानाचं बोलायला काय. हम्म. उठते बघा त्या. चालेल चल ऋषी दादा, बंद करते आता मी लाईव्ह, कारण
मला बघायचंय.
फेसबुक काय बघायचं, काय दिसत मी नाही दिसत तर तू काय दिसाय. अं, तेरा भाई हमेशा तेरे साथ था रहेगा, तू विसर मात्र छोट्या भावाला नाही भावा, विसरते कशाला.
ना हाय पैसे कधी उगत नाही.
अं, फेसबुकचं एक अपडेट आले, पण आता नाही सांगत, ज्या वेळेला काय गोष्टी झाल्यानंतर सांगते, कारण आधी सांगून तिसरंच काय तर होऊन बसतं.
जेवण करू.
जेवण कर ना तू, जा. मला पण करायचं, मी पण येते, चल. कारण आता फेसबुक दाखव दाखव सरळ डॉन एकदा हाय कर इकडे ये एकदा बस. हम्म बस बस बस. दिवसभर चार चार वेळा पावडर लावून पण तोंड बघ. हे बघ. हम्म. हे कसं छोटस लहान बाळ नव्ह हे. हे मोठस झालंय आता बाळ. हम्म. अजून जेवण नाही केलं का तू? नाही नाही. काय तर पाचचं टायमिंग झालं ना. ती गेली आता अंतरा तिकडे जेवण करायला, ती बोलत होती. कारण मला असं ते लाईव्हला मॅक्सीवर ह्याच्यावर येऊ वाटत नाही, ते बरोबर नाही वाटत, त्यासाठी मी समोर येत नाही. आणि मेन म्हणजे सकाळपासून कामं करून आता जरा शांत बसले होते. <laughs> प्रकाश दादा आला का सानावर? Like done, thank you. क्रांतिकारी जय भीम, किडक मनाचं जय भीम भाऊ, कशा आहात तुम्ही? दादा हाय, फुगं काढून दाखव पांढरा पुता. <laughs> नाही नाही, तू शांत बसतीस का? पण तिच्या अंगात जास्त मस्ती आहे, त्याला उठवायला जाते. प्रकाश हो तुमच्यासाठी. हो ना, आता चहाचीच गरज आहे.
मम्मी भूत आहे.
भूत नाही ते दात आहेत रोशी मामाचं.
हम्म, तसेच आहे ते, दात आहे ते ते.
आपल्याकडे पण दात असतात.
आपल्याकडे पण आहे ते. प्रकाश मामा, बाळाने तुम्ही मजेत का? हो, मस्त.
मामा काहीतरी पाठवा मला.
मामासारखे कॅडबरी पाठवा. तुमच्या फोनमध्ये किती कॅडबरी आहेत बघा. टाइम टू टाइम खात जावं माय.
ट्रॉल
हो, सकाळपासून तीन वाजता कामं झालेत, आता कुठं बसले होते. चला म्हणलं झोपलंय तोपर्यंत लाईव्ह घ्यावं. मग मामाने कॅडबरी पाठवली बघ. ती पण आली.
बा
अगं जेवण करायला सोडून आली. हा धर.
बाबा वडापाव पण पाठवला.
<laughs> तिला कॅब चालू केलेला माहितच नाही. <laughs> अं,
आणि तू बघ तू बघ तू बघ.
मी नाही बघत.
नाही. <laughs>
<laughs>
माझे चेहरा कसं दिसते बघा.
हम्म. माझा चेहरा कसा दिसतोय बघा, पण काहीच नाही दिसत. चला, अं, डिंकाचे लाडू खाते की नाही आणि मेथीचे बी लाडू खा. अं, नाही, सुरुवातीला केलती मम्मी ना, आता नाही. अ हो, येते येते, कर तू जेवण, आले मी. चालेल, चला तर सगळ्यांना बाय. आता मी लाईव्ह बंद करते, इथून पुढे कंटिन्यू घेईल मी लाईव्ह, पण थोडं टायमिंग सांगू शकत नाही.
नाही.
दुपारचं किंवा चारचं संध्याकाळचं टाइम होऊ शकतं.
हॅलो.
बाळ आमचं उठते झोपते उठते झोपते.
असं कसं असतं बाळाचं?
वडापाव नाही का बर्गर आहे ते.
मला दाखव ना.
<laughs> कोण म्हणलं वडापाव?
मला
तुला कि किती वेळा दाखवायचंय? हे कशी दिसते सांगा हिला. हा, दात दिसतेत का चांगले? हा, रोज ब्रश करते बरं. अजून हम्म हा
मम्मी मी काल ते ब्रश केलं नाही.
<laughs> हा. तेच गेली ती. <laughs> ती तिच्याकडे गेली. गोड गोड सरळ. तिला काय सवय झाली, मी इकडं स्वयंपाक करूपर्यंत पप्पा त्या बाळाला घेऊन बसतात. मग त्याला घेऊन बसलं की ह्या दोघींची मस्ती चालू असते, तोपर्यंत पप्पा थोडं फोन दिले की, म्हणून मी कशी दिसते काय व्हिडिओ आलेले बघितले एवढे दिवस. आता तर जरा फोन कमी आहे त्यांना, नाहीतर आधी जरा मागच्या महिन्यात फोन जास्त होता.
तुम्ही जेवण केलं?
चालेल. अजून कोण कोण आहे लाईव्हला? बंद कर बंद कर आणि खाऊन घे, उगीच लेट नको करू जाऊ टाके अजून. हो भावा चल, तेच आता बंद करते म्हणूनच सांगत होते तेवढ्यात म्हणलंच बरं झालं. चल मी नंतर लाईव्ह घेते, बघू जमलं तर संध्याकाळी, नाही तर मग उद्या. चला बाय सगळ्यांना, गुड नाईट. <laughs> फोटो आठवणीने नको पाठवू. Thank you thank you आठवण करून दिल्याबद्दल. पाठवते पाठवते, आत्ताच पाठवते. चला तर बाय.